जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाहीर सभेत म्हणाले, "मैं सब राज खोल दूंगा." काय राज आहे? कुठलं राज आहे? भाजपाच्या बुडाला आग तर लागणार नाही ना? विषय वेगळाच आहे मित्रांनो. एक वर्षापासून, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून एकनाथ शिंदेंची गळचेपी चालू आहे. ज्या एकनाथ शिंदेंना वेश पालटून रात्री बेरात्री भेटून त्यांचा आधार घेऊन भारतीय जनता पक्ष सत्तेत आला, तोच भारतीय जनता पक्ष आज शिंदेंच्या मुळावर उठला. शे नव्यानं कोणालाही सांगायची गरज नाही. प्रत्येकाला माहीत आहे भारतीय जनता पक्षाची नीती काय आहे, भारतीय जनता पक्षाची चाल काय आहे. जो भारतीय पक्षासोबत जोडला तो मातीत गाडला, ही यांची रणनीती. आणि त्याच वेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार त्यांच्या फाशात अडकले. ज्या अजित पवारांनी स्वतःच्या काकाचा पक्ष सोडून स्वतःच तो पक्ष चोरून स्वतःच्या नावावर केला, तो भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादामुळे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक, पूर्वाश्रमीपासून एकनिष्ठ असणारे, विरोधी पक्षनेत्यापर्यंतची जबाबदारी पेलणारे एकनाथ शिंदे यांना ED CBIचा दबाव दाखवून, त्यांच्या मंत्र्यांच्या पाठीमागे ससेमिरा लावून त्यांना पळवण्याचं काम या नीच प्रवृत्तीच्या भाजप पक्षानं केलं आणि त्यांना बंड करून गुवाहाटीपर्यंत पळवलं. त्याच भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राची सत्ता हातात घेतल्यानंतर आपला रंग दाखवायला सुरुवात केली. त्या रंगाचा नमुना म्हणून शिंदे सेनेचे नेते संजय शिरसाट यांचं मागं काहीतरी लफडं उघड झालं. कुठंतरी बॅगांचे व्हिडिओ वगैरे व्हायरल केले. संजय गायकवाडावरही त्याच पद्धतीनं कारनामे सुरू झाले आणि भला मोठा कपाळ्याला टिळा, गळ्यात भगवा दुपट्टा घालणारे हिंगोलीचे संजय बांगर यांच्याही कारनाम्या, यांच्यावरही केस या भारतीय जनता पक्षातर्फे दाखल होत आहेत.
अशी एक एक करून शिंदे सेनेला गळती लावण्याचं किंवा शिंदे सेना तितरबितर करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे. एकनाथ शिंदे विधानसभा निवडणुकीपासून नाराज आहेत. त्यांना दिलेला शब्द भारतीय जनता पक्षानं कधीही पाळला नाही. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडा, गृहमंत्रीपदही दिलं नाही. त्यांच्याकडे असणाऱ्या नगर विकास खात्याचा निधीसुद्धा मुख्यमंत्र्याच्या सहीशिवाय पास होत नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर निवडणुका लढवून एकनाथ शिंदेंना न घर का न घाट का करण्याची नीतीही भाजपानं अवलंबलेली आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे काल एका सभेत काय बोलून गेले? मैं सब राज खोल दूंगा. अशा वेळी भारतीय जनता पक्षानं विधानसभेच्या निवडणुकीत 1 2 का 4 कसं केलं हे राज खोलणार आहेत का? स्वायत्त संस्था कशा ताब्यात घेतल्या हे राज खोलणार आहेत का? किंवा भारतीय जनता पक्षाच्या धोरण आणि नीतीमध्ये काय चालू आहे हे राज खोलणार आहेत? काल परवा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं घराणं घेऊन अमित शहालाही शिंदे भेटले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. कारण भारतीय जनता पक्ष हा सडलेल्या मेंदूचा पक्ष आहे. त्यांना फक्त आणि फक्त राजकारण आणि सत्ता हवी असते. अशा वेळी एकनाथ शिंदे जर म्हणतात मैं सब राज खोल दूंगा, त्यावेळेस भारतीय जनता पक्ष कोण्या स्तराचा आहे, कुठल्या स्तराला जाईल याचा विचार न केलेला बरा. एकनाथ शिंदे काय काय गुपितं उघडी करणार, काय काय स्ट्रॅटेजी उघडी करणार हे आता महत्त्वाचं आहे. पण त्यातच एक विधान एकनाथ शिंदेंचेच मंत्री असणारे दादा भुसे यांनी केले की एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. याच्यावरून असं कळतंय की शिंदेने जे शब्द वापरले त्याचा दबाव भारतीय जनता पक्षावर आला. आता आपली पोलखोल होणार आपलं अस्तित्व नष्ट होईल या भीतीने भाजपा एवढ्या कपटी वृत्तीची आहे की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाचं मोठं गिफ्ट देऊन, मोठी लालच दाखवून सगळा कारोबार आपल्या हातातच ठेवण्याच्या मानसिकतेतही असू शकते. पण लक्षात ठेवा, जर एकनाथ शिंदे या आमिषाला बळी नाही पडले आणि एकनाथ शिंदेंनी खरंच "मैं सब राज खोल दूंगा" या शब्दावर ठाम राहिले आणि यांचं जर राज खोललं तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून आऊट व्हायला अवघे काही वर्ष, महिने नाही तर दिवस लागतील. काही दिवसात भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व नष्ट होईल आणि गल्ली ते दिल्ली भाजपाची सत्ता कोसळेल. तेव्हा आता भाजपाची पोलखोल करण्याच्या इराद्यानं एकनाथ शिंदे म्हणाले का, "मैं सब राज खोल दूंगा"? या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनात काय, तुमच्या प्रतिक्रिया काय, तर कमेंटद्वारे निश्चित सांगा. पण महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं याचाही तेवढाच विचार मनात ठेवा. कारण राजकारणामध्ये शिंदे असोत, फडणवीस असोत, ठाकरे असोत अथवा काँग्रेसवाले असोत, ज्येष्ठ नेते शरद पवारही असोत, कुणीही कुणाचे शत्रू वा मित्र नसतात. हा राजकारणाचा एक नियम आहे. कारण राजकारणी आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात असतात. त्यामुळं खरंच एकनाथ शिंदे म्हणाल्याप्रमाणे "मैं सब राज खोल दूंगा" जर झालं तर भाजपाच्या बुडाला आग लागेल का?